साध संगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साध संगतजी, जो नामस्मरण विषय आहे त्या विषयाला अनुसरून आज एक विषय घेतलेला आहे. तो विषय म्हणजे नामस्मरण आणि षडविकारांचा नाश. नामस्मरणामध्ये अशी काय ताकद आहे की त्याच्यामुळे आपल्यामध्ये असलेले षडविकार नष्ट होतात, तर ते कसे, त्याचं चिंतन आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम नामस्मरण म्हणजे काय? नामाचं स्मरण. नामाचं स्मरण म्हणजे काय? तर परमात्म्याचं स्मरण, परमात्म्याच्या नामाचं स्मरण. या ठिकाणी खरा अर्थ जर घ्यायचा झाला तर नामस्मरण म्हणजे परमात्म्याच्या नावाचं स्मरण असा शब्दशः अर्थ होत नाही, तर या अर्थामागे भावार्थ देखील दडलेला आहे. तर तो भावार्थ असा आहे की परमात्म्याच्या नामाचं स्मरण नाही तर परमात्म्याचं स्मरण. त्याचा अर्थ आपण असा घ्यायचा नाही की नाम उच्चारण म्हणजे आपण प्रत्येक कर्म करत असताना किंवा आपण स्पेशली जरी बसून जरी नामस्मरण केलं, शब्द आपण मुखाने उच्चारले तर ते नामस्मरण होत नाही. कारण नामस्मरण पूर्ण तेव्हाच होतं जेव्हा आपण पूर्ण भावनिकतेने परमात्म्याची आठवण करतो, स्मरण करतो. मग परमात्म्याची आठवण करताना आपल्याला जर कष्ट पडत असतील, आपल्याला जर ते जड ओझं वाटत असेल तर ते परमात्म्याचं नामस्मरण आपल्याला लाभदायक ठरत नाही. कारण परमात्मा प्रेमाचा भुकेला आहे, भावाचा भुकेला आहे. त्याला आपण जितकं प्रेमाने आठवण करू तितकंच आपण त्याच्या जवळ जात असतो. कारण आत्ताच्या या युगामध्ये, वैज्ञानिक युगामध्ये देखील असं म्हटलं जातं किंवा असं सिद्ध होतंय की कोणीतरी अशी एक शक्ती आहे, दिव्य शक्ती आहे की ती दिव्य शक्ती ह्या संपूर्ण विश्वाला चालवते आणि ती शक्ती दुसरं तिसरं कोणतीही नसून तर ती शक्ती आहे परमात्म शक्ती, म्हणजेच परमात्मा, हा निराकार परमात्मा.
मग त्याला ते लोक म्हणतात युनिवर्स. आता तर आपण बघतोयच की संपूर्ण विश्वामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या जात आहेत की लॉ ऑफ अट्रॅक्शन. आपण कोणतीही गोष्ट जर युनिवर्सकडे मागितली तर आपल्या त्या गोष्टी तो युनिवर्स पूर्ण करतो. युनिवर्स म्हणजे काय? तर युनिवर्स म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तोच तो निराकार परमात्मा. मग त्याला कोणी शिव म्हटलं, त्याला कोणी विठ्ठल म्हटलं, त्याला कोणी राम म्हटलं, त्याला कोणी कृष्ण म्हटलं, त्याला कोणी अल्ला म्हटलं, कोणी गॉड म्हटलं, अशी वेगवेगळी त्याला नावे दिली. परंतु परमात्मा हा एकच आहे, तो म्हणजे निराकार परमात्मा. आणि तो परमात्मा, त्या परमात्म्याचं नामस्मरण केल्यानंतर ना आपले विकर्म नष्ट होतात. विकर्म म्हणजे काय? तर आपले पापकर्म देखील नष्ट होतात. म्हणून तर असं म्हटलं आहे की घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापांचे. वाल्या कोळीसारखा एक अतिशय पापी असलेला एक डाकू जर परमात्म्याच्या स्मरणाने तरून जात असेल तर विचार करा की त्या वाल्या कोळ्याने तर किती पापे केली होती, मग त्या तो सुद्धा तरून गेला. तर ह्या गोष्टी नुसत्या गोष्टी सांगण्यापुरत्या महत्त्वाच्या नाही आहेत, त्याच्यावरती चिंतन होणं गरजेचं आहे. ते कसे झाले असेल त्याचं पाप नष्ट, का झालं असेल, कुठेतरी थोडंसं त्याला आपण जरा वेगळ्या मार्गातून त्या गोष्टीकडे आपण पाहूयात. तर बघा की आत्तासुद्धा वैज्ञानिक सांगतात की आपण ज्याची आठवण करतो त्याच्याशी आपण जोडले जातो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आपण जे पण विचार करतो त्या विचाराची तरंग तयार होतात, व्हायब्रेशन तयार होतं आणि ते व्हायब्रेशन या संपूर्ण विश्वामध्ये, ब्रह्मांडामध्ये ते पसरत असतं. आणि आपण जे विचार आपण करतो ते विचार संपूर्ण विश्वामध्ये जाऊन शंभर गुणा होऊन ते आपल्याकडे येत असतात, कारण त्या विचारांची शक्तीच प्रचंड आहे. आणि असं म्हटलं जातं की आपले जे विचार आहेत ते विचारच आपलं भाग्य घडवतात. मग वैज्ञानिक सांगतात की आपण ज्याच्याशी आपली ज्याची आठवण करतो त्याच्याशी आपण कनेक्ट होतो. वैज्ञानिकांनी एक संशोधन केलं होतं. त्या संशोधनामध्ये असं केलं होतं की दोन ठिकाणी दोन व्यक्ती ठेवल्या होत्या. म्हणजे एक व्यक्ती लंडनला असेल आणि दुसरी व्यक्ती भारतामध्ये होती, म्हणजे देश पण पूर्ण चेंज होता. तर त्यावेळी त्यांचं काय केलं होतं, तर एक जी व्यक्ती आहे त्या एका व्यक्तीला सांगितलं की जी लंडनमध्ये व्यक्ती आहे त्या व्यक्तीबद्दल तू वाईट विचार कर.
मग तसंच केलं, ते वाईट विचार केलेला तो त्या लंडनच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत होता. तर ते कसं पोहोचत होता, तर त्या ठिकाणी त्यांच्या ब्रेनला अशा काही मशिनरी लावल्या होत्या की त्या मशिनरीमधून ते रीड करता येत होतं. तर त्यावेळी तिथे लंडनमध्ये असलेल्या व्यक्तीला इथं काय चाल त्याच्या मनामध्ये काय चालले तेच बरोबर तेच व्हायब्रेशन तिथे त्याच्या विचारामध्ये थॉट प्रोसेसमध्ये ते दिसत होतं. ती व्यक्ती काय विचार करते, तर ती व्यक्तीचं जे थॉट प्रोसेस होती की कुठल्या पद्धतीचा विचार होता ती या व्यक्तीपर्यंत पोचत होते. आणि या व्यक्तीच्या मनात त्या व्यक्तीबद्दल तिरस्कार तयार होत होता आणि त्या व्यक्तीच्या मनात याबद्दल तिरस्कार तयार करत होता होत होता आणि एकमेकांबद्दल तिरस्काराची भावना तयार होत होती. विचार करा, त्या दोन व्यक्ती अतिशय दूर आहेत, जवळही नाहीत, तरीसुद्धा त्यांचं एकमेकांपर्यंत व्हायब्रेशन थॉट लेवलवरती पोहोचत होतं. व्हायब्रेशनमधून ते त्या एकमेकांपर्यंत ते पोहोचत होतं. आणि असंही संशोधन करण्यात आलं आहे की आपण ज्याची आठवण करतो त्याच्याशी आपण जोडले जातो. मग ज्यावेळी आपण सकाळी उठतो, सकाळी सकाळी उठल्यानंतर आपण जर एखाद्या शरीरधारी व्यक्तीची जर आठवण केली तर शरीरधारी व्यक्तीमध्ये असलेले गुण अवगुण आपल्यामध्ये यायला सुरुवात होतात, म्हणजे तो प्रवाह यायला सुरुवात होतो. कारण का, आपली आत्मा सध्या वीक आहे, आत्म्याची शक्ती कमजोर आहे आणि सर्वात शक्तिशाली कोण आहे तर निराकार परमात्मा आहे. मग त्या निराकार परमात्म्याशी जर आपली आपण त्याच्याशी त्याची आठवण काढली तर आपण त्याच्याशी जोडले जातो. आणि एक असं समजूयात बघा की एखादा म्हणजे ला लाईट ज्या ठिकाणावरून येतो तो मेन बोर्ड आहे, त्या मेन बोर्डमध्ये लाईट येते आणि तिथून लाईट तिथून लाईट सगळीकडे सप्लाय होते, बरोबर. तर ज्यावेळेस तो मेन बोर्ड आहे त्या मेन बोर्डमधून जर लाईट सर्व ठिकाणी जर सप्लाय होत असेल तर ते छोटे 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 जे पार्ट आहेत किंवा आपण म्हणूयात छोटे छोटे जे बोर्ड आहेत त्या बोर्डात लाईट येते मेन बोर्डमधून. तर मेन बोर्डमधून जर येते तर काय होतं की जास्त ज्या ज्या ठिकाणी आहे त्या जास्तीकडून कमीकडे तो प्रवाह होतो. मग परमात्मा हा शक्तीचा सागर आहे, परमात्मा हा प्रेमाचा सागर आहे, परमात्मा हा ज्ञानाचा सागर आहे, परमात्मा सुखाचा शांतीचा सागर आहे. असा जो शक्तिशाली परमात्मा आहे, अतिशय आनंदाचा स्रोत आहे, आनंदाचा स्रोत की ज्याच्या पलीकडे कोणीही असू शकत नाही.
असा हा आनंदाचा स्रोत परमात्मा आहे. मग त्याची जर आपण आठवण सकाळी उठल्या उठल्या जर केली, पहाटे उठून जर आपण त्याची आठवण केली तर आपलं काय होतं, आपलं आणि त्याचं कनेक्शन साधलं जातं. आणि दुसरी एक गमतीची गोष्ट अशी आहे की सकाळ सकाळी आपलं सबकॉन्शियस माइंड ओपन असतं, त्याच्यामुळे आपलं मन शांत असतं. आणि मन शांत असल्यानंतर त्या काळामध्ये जर आपण परमात्म्याची आठवण केली तर त्याचं आणि आपलं कनेक्शन जोडलं जातं. आणि हळूहळू आपल्यामध्ये असलेले जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, वैर, ईर्ष्या, द्वेष, हे जे सगळे नको असलेले जे विकार आहेत ते विकार हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होतात. एक आपण बघूयात बघा की समजा खराब पाण्याने भरलेली एक बादली आहे आणि त्या बादलीमध्ये जर चांगला पाण्याचा नळ जर फोर्सने सोडला आणि एकसारखा सोडला तर काय होतं, ते हळूहळू हळूहळू त्या बादलीतलं पाणी, खराब पाणी निघून जायला सुरुवात होते. एक वेळ अशी येते की त्या बादलीमध्ये स्वच्छ पाणी यायला सुरुवात होतं. अगदी तसंच आहे, आपण जर परमात्म्याचं स्मरण केलं, नामस्मरण केलं, त्याची आठवण केली तर त्याचं जे सकारात्मक एनर्जी, त्याची जी शक्तिशाली एनर्जी, त्यांचे जे गुण आहेत ते गुण हळूहळू हळूहळू त्याचा प्रवाह आपल्यामध्ये यायला सुरुवात होतो. आता त्याचा प्रवाह आपल्यामध्ये असला तर आपल्यामध्ये असलेले अवगुण रूपी जे गंध, खराब जे पाणी आहे ते खराब पाणी आपोआप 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 निघत जातं निघत जातं. आणि एक वेळ अशी येते की आपल्या आत्म्यामध्ये एकही अवगुण राहत नाही, सगळे गुण राहतात आणि आपण एक देवता स्वरूप, एक आपण अतिशय पवित्र आत्मा, अतिशय पुण्यात्मा तयार होतो. आणि आपल्याला अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व, पवित्र असं व्यक्तिमत्व बनवणारा तो परमात्माच आहे. म्हणून सातसंगतजी, मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की आपण जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या परमात्म्यासाठी थोडा वेळ काढला, एक अर्धा तास, एक तास, पंधरा मिनटं, सुरुवातीला थोडे दहाच मिनटं काढा, नंतर पंधरा मिनटं काढा, नंतर अर्धा तास काढा, नंतर एक तास काढा आणि परमात्म्याची आठवण इतकी मनापासून करा, हृदयापासून करा. अक्षरशः परमात्म्याच्या आठवणीमध्ये जर डोळे जरी तुमचे भरले ना, डोळ्यातून पाणी आले तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा खूप खूप तुमच्यामध्ये प्रोग्रेस होणार आहे, तुमचं मन खुश होणार आहे. आणि एक वेळ अशी येईल की त्यावेळेला तुमची जी आत्म्याची स्थिती आहे ते परमानंदाची असेल. मग आपल्याला हे जी गोष्टी आहेत ना, दुनियावी गोष्टी की ज्या बघा शरीराशी निगडीत आहेत, म्हणजे आपल्याला बघा वेगवेगळ्या आपण म्हणतो ना मोहमाया, मोहमायेतून आपल्याला आनंद मिळतो पण तो चिरकाल टिकणारा नसतो, अगदी क्षणिक सुखाचा असतो. पण विचार करा, जे साधू संत असतात ते कित्येक दिवस त्या परमात्म्याची आठवण करून तपश्चर्या करत बसले, असं त्यांना काय मिळतं, असं काय मिळतं त्यांना त्या आठवणीमध्ये की संतांनी बघा त्यांना ते परमात्म्याच्या आठवणीमध्ये एवढे वेडे का झाले, कारण त्यांना कुठंतरी त्या परमानंदाची अनुभूती झाली होती.
म्हणून आपण काय करायचं आहे, परमात्म्याची आठवण करायची आहे. पहिल्यांदा हे लक्षात घ्या की ज्याची आपण का आठवण करतो त्याच्याशी जोडले जातो. म्हणून जास्त शरीरधारी लोकांची आठवण करायची नाही. ठीक आहे, आपल्याला काम पडतं म्हणून आठवण तर करायला हवी, पण जेवढ्यात तेवढं ठेवायचे. जास्तीत जास्त परमात्म्याचं स्मरण करायचं, परमात्म्याची आठवण करायची आणि विशेष म्हणजे सकाळी उठल्या उठल्या करायची. तुमचा दिवस खरंच खूप सुंदर जाईल. तुम्ही फक्त हा अनुभव घेऊन बघा. ध्यानधारणा करा, सकाळ सकाळी मेडिटेशन करा. मेडिटेशनच्या माध्यमातून तुम्ही परमात्म्याची आठवण करा, नामस्मरण करा, तुम्हाला खूप फायदा होईल त्याचा. मी स्वतःसुद्धा हा अनुभव घेते. खरंच खूप खूप अद्वितीय आनंद याच्यातून मिळतो. पहाटे पहाटे परमात्म्याचं स्मरण केल्यानंतर मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेन.
कारण वेळेची मर्यादा असते, यूट्यूबवरती जास्त मोठा व्हिडिओ अपलोड करता येत नाही. तर आपण इथेच थांबूयात. सातसंगतजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.